नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. कुरेशी समाजाच्या पारंपरिक व्यवसायावर अन्याय थांबवा, अन्यथा संविधानिक आंदोलन छेडू. महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समिती, नांदुरा. आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्यात कुरेशी समाजाच्या पारंपरिक, कायदेशीर आणि संविधान मान्य पशु व्यापार, वाहतूक व कत्तल व्यवसायावर सातत्याने अन्यायकारक, दडपशाही व भेदभावपूर्ण कारवाया केल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समितीच्या वतीने नांदुरा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, वित्तमंत्री, कृषी व पशुसंवर्धन मंत्री तसेच राज्य अल्पसंख्याक आयोग यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनप्रसंगी समाजवादी पक्षाचे बुलढाणा जिल्हा युवा अध्यक्ष आझाद पठाण स्वतः उपस्थित होते. मुख्य मागण्या आणि मुद्दे. कायदेशीर व्यवसाय असूनही त्रास. कुरेशी समाजाच्या पारंपरिक व्यवसायावर जनावरांची खरेदी, विक्री, वाहतूक, वध कायदेशीरतेची चौकट असतानाही समाजातील अनेकांना खोट्या गुन्ह्यात अडकवले जात आहे. गोरक्षक आणि पोलीस यांची मनमानी. गोवध नियंत्रण कायद्याचा गैरवापर होत असून गोरक्षक संघटना आणि पोलीस प्रशासन जनावरांची बेकायदेशीर जप्ती, खोट्या फ सामाजिक बदनामी अशा प्रकारच्या घटनांत वाढ करत आहेत. आर्थिक व मानसिक त्रास. या कारवायांमुळे समाज आर्थिक संकटात सापडला असून मानसिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही हा एक प्रकारचा अन्याय आहे. समितीची स्पष्ट चेतावणी, जर शासनाने या गंभीर प्रश्नावर त्वरित पातळीवर निर्णय घेतला नाही तर कुरेशी समाज राज्यभर संविधानिक व लोकशाही मार्गाने आंदोलन छेडेल, अशी ठाम भूमिका महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समितीने घेतली असून आजचा हा पत्रकार नोट हा त्या आंदोलनाच्या पूर्वसूचनेचा भाग आहे. निवेदन देण्याचे वेळी उपस्थित पूर्ण कुरेशी समाज व्यापारी वर्ग उपस्थित होते.
यांच्या मार्फत राज्यपाल महोदय यांच्या नावानं आणि प्रतिलिपी मुख्यमंत्री, महाराष्ट्र गृहमंत्री, गृह मंत्रालय मुंबई, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, वित्तमंत्री मुंबई, महाराष्ट्र महासचिव यांच्या नावाने आज कुरेशी बिरादरी व नांदुरा विभागतर्फे एक निवेदन देण्यात आले आहे. विषय आहे कुरेशी समाजाच्या पारंपरिक व्यवसाय कायदेशीर अडथळे व अन्याय थांबवण्यासाठी शासकीय तत्त्व निर्णय, अन्यथा राज्य संविधान आंदोलनाची पूर्वसूचना देण्यासाठी आज नांदुरा तहसील कार्यालयामध्ये सगळा आम्ही सगळे उपस्थित आहोत व आमच्या सर्व उपस्थितीमध्ये आज नांदुरा तहसीलदार साहेब यांना आज निवेदन देण्यात आले.